मागच्या दोन तीन दिवसापासून सगळीकडे व्हायरल होते की आता आपण सकाळी नऊ ते रात्री नऊ सिग्नल सुरू केले, पण हे आपण मागच्या चार महिन्यापासून सुरू केलेले होते. कारण दुपारच्या वेळेला सोलापूर शहरामध्ये अगोदर आपण सिग्नल बंद ठेवत होतो, पण दुपारच्या वेळेलासुद्धा तेवढीच ट्रॅफिक रस्त्यावरती आढळून येत आहे. त्याच्यामुळे ही सकाळी नऊ ते संध्याकाळी नऊ आपण सिग्नल ठेवलेले आहे, जेणेकरून सुरळीत वाहतूक व्यवस्था शहरामध्ये राहील. येणाऱ्या काळामध्ये उन्हाचा जोरा वाढू शकतो, वाढणारच आहे. त्यावेळेला परिस्थिती पाहून आपण त्याचं टायमिंग चेंज करण्याचं नियोजित आहे. पण सध्या तरी ट्रॅफिक रस्त्यावरती दोनच्या दरम्यान त्या दरम्यान वाढत अस असल्यामुळे आपण ही सकाळी नऊ ते संध्याकाळी नऊ पण सिग्नल व्यवस्था ठेवलेली आहे.
सोलापूरकरांना काय आव्हान?
सगळ्यांना वारंवार आपण तेच आवाहन करतो की आपण नियमांचं पालन करावं. Modify silencer, fancy number plate, सिग्नलवरती नियमांचं पालन करा. जेवढं आपण पालन कराल तेवढंच आपल्यासाठी पण ते सुरक्षित आहे आणि इतर आपले सहकारी जे रस्त्यावरती वाहतूक करतात त्यांच्यासाठी पण ते सुरक्षित आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.